नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. रेशनिंगचं तांदूळ आणि त्याच्यामध्ये ओला नारळ घालून ना अगदी मस्त पोटभरीचा असा नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, 1 कप भरून इतका रेशनिंगचा तांदूळ घेतला आहे. याच्याऐवजी तुम्ही कुठलाही घेतलात ना तरीसुद्धा चालेल, फक्त इंद्रायणी तांदूळ मात्र तुम्हाला इथे घ्यायचा नाही. इथं मी कमी प्रमाणात करत असल्यामुळे एकच कप तांदूळ घेतलेत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचे असेल तर तांदळाचं प्रमाण वाढवलं तरीसुद्धा चालेल. आता हे रेशनिंगचे तांदूळ आहे ना जास्तीचे खराब असतात, त्याच्यामुळे 3 ते 4 पाण्यातनं स्वच्छ असे धुवून ना 1 कप पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. हा तांदूळ ना मी अगोदर 4 तास भिजत ठेवला होता. बघा छान प्रकारे भिजलेला आहे. असा हा बोटाच्यामध्ये चुरा केला तर तो चुरला जातोय, म्हणजे तांदूळ आपला छान प्रकारे भिजला गेला आहे समजायचं. तुम्हाला जर सकाळी नाश्त्याला हा पदार्थ करायचा असेल तर रात्रीच तांदूळ मात्र भिजत घालायचे, शिवाय 4 ते 5 तासामध्ये तांदूळ हे भिजले जातात. आता तांदूळ आपले भिजलेत. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, तांदळामधलं पाणी निथळून हे तांदूळ ना आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. भिजवलेले तांदूळ एका वेळेस संपूर्ण वाटायचे नाही, थोडे थोडे करून वाटणार आहे. तुमचं जर मिक्सरचं जार आहे ना ते जरा मोठं असेल तर एका वेळेस सगळं वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण इथं मी छोटं मिक्सरचं भांडं वापरते. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काय होतं माहिती आहे का, पाहिजे तितकं आपल्याला हे बारीक करता येतं, म्हणून इथं मी छोटं मिक्सरचं भांडं वापरते. व तिला ना तांदूळ असेच मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत, नंतर थोडंसं पाणी घालायचं आणि होता होईल एवढं बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत बरे का तांदूळ. आता वाटलेले जे तांदूळ आहेत ना ते एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता दुसरी बॅच जे उरलेले तांदूळ होते ना ते सुद्धा पाण्यातनं निथळून घेतलेत. तर तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं तांदूळ आणि आज आपण ओल्या खोबऱ्याचा वापर करणार आहे. तर इथं बघा अर्धा कप इतकं ओलं खोबरं असतं ना त्याच्या पाठीमागचा जो चॉकलेटी भाग असतो तो काढून टाकला आहे आणि अर्धा कप इतकं ओलं खोबऱ्याच्या चकत्या घेतल्यात. अगदी तुम्ही खवून खोबरं ओलं घेतलात ना तरीसुद्धा चालेल. सुरुवातीला पाणी घालायची घाई करायची नाही, मिक्सरला असंच फिरून घ्यायचं. नंतर पाव कप इतकं पाणी घातलं आणि जमेल तितकं एकदम बारीक असं करून घेतलं. बघा जसं नारळाचं दूध असतं काय इतकं पांढरं शुभ्र हे आपलं मिश्रण झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे ते म्हणजे 1 कप. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बरंच असं चिकटलेलं होतं ना, म्हणून मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं खंगळून घेतलं. हे मिश्रण बघा आपल्याला आणखीन जरा घट्ट वाटतंय म्हणून पाव कप इतकं पाणी ह्याच्यामध्ये घातलं आणि ते सुद्धा मिळवून घेतलं. तुम्हाला ना आता थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत नीर डोसा. त्याच्यासाठी ना आपल्याला हे मिश्रण पातळसर करून घ्यायचं आहे बघा. आता इथं घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा हे ढवळून घ्यायचं आहे. बघा हे मिश्रण असं पातळच असायला हवं बरं का. आता तुम्हाला पाण्याचं योग्य ते प्रमाण सांगता येणार नाही, कारण तांदळावर सुद्धा डिपेंड आहे कितपत पाणी लागेल, पण ह्या टाईपचं मिश्रण होईपर्यंत तुम्हाला पाणी घालायचं आहे. शिवाय इथं मी 1 कप तांदळासाठी 2 कप इतकं पाणी घातलेलं आहे. आता बघा चला गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती जो नॉनस्टिकचा तवा असतो ना तो अगोदरच गरम करून घेतला आहे आणि त्याला तेल लावून घेतलं. आता बघा हे जे आपण तांदळाचं मिश्रण केलं ना ते आपल्याला असं घालून घ्यायचं आहे. जसे आपण घावणे घालतो बघा अगदी तसेच, पण घावणे हे आपण तांदूळाच्या पिठाचे घालतो, तर इथं हे तांदूळाचे आणि ओला खोबऱ्याचे हे आपण नीर डोसे करणार आहोत. बघा सगळीकडे घालून घेतले, वरून थोडंसं तेल घालत आहे. आता तुम्हाला हवं तर दोन्ही बाजू शेकून घेतला तरीसुद्धा चालेल, पण नीर डोसा आहे त्याच्यामुळे इथं मी एकाच बाजूने शेकून घेत आहे. बघा सहजपणे निघाला जातो, तव्याला बिलकुलसुद्धा चिकटलेला नाही. मस्तपैकी इथं आपला हा पहिला डोसा तयार झाला. हे आपले तयार डोसे आहेत ना ते एखाद्या अशा जाळीवरती किंवा टोपल्यामध्ये किंवा दुरडी म्हणतात ना त्याच्यामध्ये काढायची, म्हणजे वाफ निघली जाते आणि आपला जो डोसा आहे ना तो खालून ओलसर होत नाही. आता तुम्हाला इथं पॅनमध्ये सुद्धा करून दाखवते. आपल्या घरामध्ये असा पॅन असतो का नाही त्याला तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर भिडाचा तवा असेल ना तर कांद्याने तेल लावा बरं का. तवा मात्र छान तापलेला असावा, मगच हे डोस्याचं मिश्रण घालायचं, म्हणजे छान जाळीदार असे आपले हे डोसे होतात. पॅनमध्ये एवढंच होतं की छोटे छोटे डोसे होतात आणि तव्यामध्ये कसे मोठे मोठे डोसे होतात. वरून आता इथे मी तेल घालत आहे, तुम्हाला हवं तर तूप बटर लावू शकता. आता बघा तवा सगळीकडनं असा छान फिरवायचा, म्हणजे सगळीकडनं हा डोसा ना भाजला जातो. आता इथे मी पलटी करून म्हणजे दोन्ही बाजूनी छान प्रकारे भाजून घेतला आहे. असा पांढरे शुभ्रच व्हायला हवेत बरे काय, कारण हे नीर डोसे असल्यामुळे. बघा तुम्हाला आणखीन एक दाखवते. तवा जर तापलेला असेल तरच ह्याला जाळी छान पडते बरं का. तवा जर तापलेला नसेल तर ह्याला जाळी पडत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवायचा आणि नंतर बारीक करायचा, म्हणजे छान असा हा डोसा भाजला जातो. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यावरती झाकण ठेवून भाजलात ना तरीसुद्धा चालेल. बघा आता काही इथं मी डोसे करून घेतलेत, मस्त अगदी जाळीदार, तुम्हाला वरून बघूनच समजत असेल ते किती मऊ लुसलुशीत झालेले आहेत. हे डोसे करण्यासाठी ना जास्तीची मेहनतसुद्धा करावी लागत नाही. फक्त तुम्हाला अगोदर एकच पूर्वतयारी करायची, ते म्हणजे आदल्या दिवशी किंवा अगोदर 4 ते 5 तास फक्त तांदूळ भिजत घालायचे आहेत. आता इथं मी बरेच असे हे डोसे करून घेतले. आता डोशासोबत खाण्यासाठी ना आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये ना एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकी मोहरी घालूयात, त्याचबरोबर अर्धा चमच इतके जिरे घातलेत, काही कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात. फोडणी बघा छान अशी तडतडायला लागली पाहिजे बरं का. आता याच्यामध्ये घालायची आपल्याला ती म्हणजे चणा डाळ 1 चमच इतकी आणि त्याचबरोबर उडीद डाळ 1 चमचा इतकी. आता ही फोडणी छान अशी आपल्याला ही परतून घ्यायची आहे. ज्या डाळी घातल्या ना त्यांचा छान कच्चापणा निघायला हवा इतपत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता बटाट्याचा मसाला म्हटला की कांदा हा आला. कांदा ना उभा पातळ चिरून घ्यायचा बरं का बटाट्याच्या भाजीसाठी, आणि भरपूर जरा घालायचा म्हणजे छान बटाट्याची भाजी होते. घालूयात 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि तीसुद्धा परतून घेऊयात, म्हणजे कांद्याबरोबर ना तीसुद्धा नरम होईल. कांदा जसा आपण भाजीला नरम करतो बघा जास्तीचा लालसर तसा करायचा नाही, जर अशी क्रंचीपणा असायला हवा बटाट्याची भाजी करण्यासाठी. बघा हलकासा लालसर झाला की आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत हळद, आणि हळदसुद्धा छान प्रकारे परतून घेऊयात. एक थोडीशी म्हणजे पाव चमच इतकीच हळद घातलेली आहे.
आता बटाट्याची भाजी करण्यासाठी बघा अगोदरच ना मी मध्यम आकाराची 3 बटाटे उकडून ह्याच्यावरची सालं काढून घेतलेत आणि ना बारीक ह्याच्या फोडी करून घेतल्यात. आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, साधारण अर्धा चमच इतकं. आता सर्व छान प्रकारे असं मिसळून घ्यायचं आहे. बटाट्याचा मसाला म्हटलं की बटाटा कसा जरा जास्ती शिजलेला असावा, मग त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला माहिती आहे का, कालथ्याने किंवा उलताण्याने असं थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे हलकासा बटाटा हा नरम होतो. बघा छान असं 1 ते 2 मिनटं आपल्याला असं करून घ्यायचं आहे. वरनं घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बघा इथं आपला हा डोश्यासोबत खाण्यासाठी बटाट्याचा मसाला तयार झाला. हा बटाट्याचा मसाला ना तुम्ही कुठल्याही रवा डोसा किंवा आपण डाळ तांदूळ भिजत घालून डोसा करतो त्याच्यासोबत सेम अशीच तुम्हाला बटाट्याची भाजी करायची आहे. आता बटाट्याची आपली भाजी तयार झाली, बाजूला ठेवूयात. आता ह्याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी करून घेऊयात. त्याच्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा अर्धी वाटी इतकं ओलं खोबरं ह्याच्या चकत्या करून घेतल्या ते घातलं आहे. अर्धी वाटी फुटाणे डाळ, 2 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि आंबटपणासाठी बघा अर्धा लिंबाचा रस पिळायला आहे. तुम्हाला हवं तर 1 चमचा दही टाकू शकता किंवा 1 चिंचेचं बुटूक टाकला तरीसुद्धा चालेल. मिक्सरला भरड असं वाटून घेतलं आणि पुन्हा काय करायचं, थोडंसं पाणी घालून छान होता होईल एवढी बारीकसर चटणी वाटून घ्यायची. तुम्हाला ही चटणी पातळ हवी असेल तर आणखीन थोडंसं पाणी घालून ही चटणी पातळ करू शकता. तयार चटणी ना आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात, कारण आपल्याला ह्या चटणीला ना तडका द्यायचा आहे म्हणून. तुम्हाला जर थोडीशी पातळ चटणी हवी असेल तर इथं थोडंसं पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल आणि छान असं मिसळून घ्यायचं आहे. आता ह्या चटणीला आपण तडका देणार आहोत. तडक्या पॅनमध्ये बघा एक पळी इतकं तेल गरम करून घेतलं. गरम तेलामध्ये ना अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरे, काही कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर एक लाल मिरची ना मोडून फोडणी तडतडायला लागली की ह्या चटणीवरती घालून घ्यायची आणि छान असं मिसळून घेणार आहोत. बघा इथं आपली ही ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झाली. तुमच्याकडे जर फुटाणे डाळ नसेल ना तर ह्याच्याऐवजी तुम्ही भाजलेले शेंगदाणे ह्याच्यावरचे सालं काढून इथं वापरू शकता. तयार चटणी बाजूला ठेवूयात. बघा इथं आपण डोशासोबत खाल्ली जाणारी बटाट्याची भाजी किंवा बटाट्याचा मसाला कसा करायचा हे पाहिलं, त्याचबरोबर खोबऱ्याची चटणी ह्याचा व्हिडिओसुद्धा पाहिला आणि हे आपले पांढरे शुभ्र नीर डोसे. नीर डोसे हे कर्नाटकमध्ये जास्त फेमस असतात. आपण बघा जे तांदळाचं मिश्रण केलं ना ते पाण्यासारखं करायचं, मगच हे नीर डोसे छान येतात. नीर डोसे म्हणजे जे मिश्रण केलं ते पाण्यासारखं असं. कन्नडमध्ये पाण्याला ना नीर म्हणतात, म्हणून ह्याचं नीर डोसे असं नाव पडलं. मग कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओ येणारे तुम्हाला पाहता येतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.